श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे कानातले तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, यासाठी आपण हे पांढरे मणी व लाल मणी घेतलेले आहेत. याचा वापर करून आपण खूप छान असे कानातले तयार करणार आहोत. याचाच वापर करून मी काल खूप सुंदर असा नेकलेस तयार केलेला आहे. त्याच्यावरचेच हे कानातले आज आपण तयार करणार आहोत. हे पहा, हे असे मणी आहेत दोन कलरचे व ही जाड तार घेतलेली आहे गोल्डन कलरची आणि पातळ तार घेतलेली आहे 0.5 अशी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही एवढी तार मी कट करून घेतलेली आहे. ती आपण आता अशी गोल राऊंडमध्ये वळवून घ्यायची आहे. असे 2-3 सर्कल करून घ्यायचे, असे गोल करून घ्यायचे व नंतर ती थोडीशी अशी वाकवून घ्यायची. आपण कानातलं जे तयार करणार आहोत त्याचा मागचा बेस आहे हा. आता आपण कानातले तयार करूया. हे पहा, हे नंतरनं आपण जी डिझाईन तयार करणार आहोत ती याला गुंतवायची आहे तारेने. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला मोत्याचे कानातले तयार करून दाखवणार आहे. हे पहा, असा आपण हा बेस तयार केलेला आहे. याला तारेने पकडणे आपण 2-3 गोल वेढे घेतलेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवूया व ही जी 0.5ची तार आहे ही कट करून घ्यायची आहे. ही थोडी एक वीत एवढी तार कट करून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये 6 ते 7 पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त असे ओवून घ्या. मी ते 7 पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण हे मोत्याचे कानातले तयार करणार आहोत. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत व त्याच्यावरचे कानातलेसुद्धा तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. मी या व्हिडिओच्या शेवट तुम्हाला या कानातल्यावरचा नेकलेससुद्धा दाखवणार आहे, जो की मी काल तयार केलेला आहे. हे पहा, इथे मी 7 मणी ओवून घेतलेले आहेत. आपण आता याला या 2 तारा एकत्र घेऊन याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे व हे तार फिरवून घ्यायचे आहे व यातील एक तार घ्यायची आणि त्यामध्ये आपण लाल मणी ओवून घ्यायचा आहे. लाल मणी यामध्ये ओवल्यानंतरनं ही तार पांढऱ्या मण्याच्या व तारेच्या मधून वरच्या बाजूने खाली ओढून घ्यायची आहे. हे पहा, या 2 मण्यांच्या मधून आपण ही तार अशी ओढून घ्यायची आहे. वरच्या साईडने खाली ओढून घ्यायची, म्हणजे हा जो लाल मणी आपण बसवला आहे तो व्यवस्थित असा मध्यभागी बसतो. तुम्ही पाहू शकता, हे असं आपण बसवलेलं आहे.
आता आपण यामध्ये जे तयार केलेला बेस आहे तो या तारेमध्ये ओवून घ्यायचा आहे व असेच एक एक मण्यामधून तार उलटसुलट ओवून घेऊन त्यामध्ये ती तार गुंतवून घ्यायची. हे पहा, हा बेस आपण येथे घेतलेला आहे. आता या दोन तारा याला अशा गुंतवून घेतलेल्या आहेत. आता आपण ही तार वरच्या बाजूने उलटसुलट करून घ्यायची. हे पहा, ही अशी दोन मण्यांमधून आपण ती ओढून घ्यायची व पलीकडच्या साईडला घेऊन पुन्हा तसेच करून घ्यायचे. म्हणजे जो आपण बेस तयार केला आहे स्क्रू बसवण्यासाठी तो व्यवस्थित असा बसून जातो. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण असं तयार केलेलं आहे. आता एक्स्ट्राचे तार आपण कट करून घ्यायचे आहे त्या दोन्ही तारा. हे पहा, हे आपण अशा तारा कट करून घेतलेल्या आहेत व हे आपलं कानातलं तयार झालेलं आहे. खूप सुंदर असे मोत्याचे कानातले आज आपण तयार केलेले आहे. मैत्रिणींनो, हे पाहू शकता तुम्ही, हे असे आपण कानातले तयार केलेले आहेत. पांढरे मणी व लाल मणी वापरून छान असे कानातले आज आपण तयार केलेले आहे व ते हा या कानातल्यावरचा सेट आहे. हा मी काल बनवलेला आहे. याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. याचबरोबर मी मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. खूप छान छान असे पेंडेंट तयार करून दाखवलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा व आजचं हे कानातले तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, हे असे कानातले व हा त्याच्यावरचा नेकलेस आहे. खूप छान असा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.